वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणातला आरोपी निलेश चव्हाण यानं त्याच्या पत्नीचा छळ केल्याचं उघडकीला आलंय. स्पाय कॅमेऱ्याच्या साहाय्यानं त्यानं स्वतःच्या पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढल्याचा आरोप त्याच्यावर आहे आणि या प्रकरणामध्ये त्याच्यावर दोन हजार एकोणीस मध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला होता. आता वैष्णवीचं बाळ मागण्यासाठी जेव्हा तिचे नातेवाईक गेले तेव्हा तिच्या कुटुंबियांना पिस्तुलाचा धाक त्यानं दाखवला होता आणि त्या प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
क्रिमिनल रेकॉर्ड आहे. याच्यापूर्वी दोन हजार नऊला सुद्धा याच्यावरती एक एन सी दाखल आहे. एन सीवर त्याच्यावर प्रिव्हेंटेशन सुद्धा केलेलं आहे. नंतर याच्या याच्यावरती हिंजवडी पोलीस स्टेशनला ड्रंक ड्राईव्हचा पण एक केस दाखल आहे आणि त्याच्यावर सुद्धा त्याची पुढची प्रिव्हेंटेशन झालेली आहे. दोन हजार बावीसमध्ये याच्या पत्नीने, भाग्यश्री नाव आहे त्या पत्नीने त्याच्यावरती तीनशे शहात्तर तीनशे त्र्याहत्तर या कलमान्वये त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यावर त्याच्याविरुद्ध कोर्टामध्ये सुद्धा चार्जशीट याचा पूर्वी गेलेला आहे. एकंदरीत पाहता याचे काही पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आपल्या रेकॉर्डवर दिसून येत आहे.
तर हा निलेश चव्हाण नेमका कोण आहे एकदा आपण पाहूया. निलेश चव्हाण हा बांधकाम व्यावसायिक आहे. शशांक हगवण्याची बहीण करिश्माचा तो मित्र आहे. तीन जून दोन हजार अठराला निलेश चव्हाणचं लग्न झालेलं. दोन हजार एकोणीस मध्ये निलेशवर गुन्हा दाखल झालाय. निलेश आणि त्याच्या कुटुंबियाकडून त्याच्या पत्नीचा छळ केला जात होता. चौदा जून दोन हजार बावीस मध्ये निलेश आणि त्याच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल झालाय. अटकपूर्व जामीन फेटाळून सुद्धा वारजे पोलिसांनी त्याला अटक केलेली नाही. याच निलेश चव्हाणनं कसपटे कुटुंबाला बंदुकीचा धाक दाखवून धमकावलेलं. तर निलेश चव्हाणच्या विकृत कारनाम्यांवरही आपण एक नजर टाकूया. तर तीन जून दोन हजार अठराला निलेश चव्हाणचं लग्न झालेलं आणि त्याचे विकृत कारनामे काय होते पहा. जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये निलेशच्या पत्नीला बेडरूमच्या सिलिंग फॅनमध्ये छुपा कॅमेरा दिसला. फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये एसी मध्ये छुपा कॅमेरा दिसला. पत्नीला निलेशची यावरून उडवाउडवीची उत्तरं मिळाली. तसंच त्याच्या पत्नीला त्याच्या लॅपटॉपमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ सापडले. स्पाय कॅमेऱ्यानं निलेशनं चित्रीकरण केल्याचं यामध्ये उघड दिसत होतं. लॅपटॉपमध्ये आणखी काही मुलींचे आक्षेपार्ह व्हिडिओ त्याच्या पत्नीला आढळले आणि याबाबत पत्नीनं जाब विचारल्यावर तिला चाकू दाखवून धमकावलं आणि तिचा गळाही दाबलेला.
निलेशच्या आई वडिलांकडे या संदर्भात तक्रार केल्यानंतर त्याच्या पत्नीचा छळ होऊ लागला. पुढचे अनेक वर्ष निलेशकडून या पत्नीचा त्याच्या पत्नीचा छळ होत होता.
स्वतःच्या बायकोला छळ छळ छळणारा दोन हजार अठरा पासून त्यांनी तिचा छळ केला. एवढंच नाही तर विकृत असे फोटो स्वतःच्या पत्नीचे काढले. तशा केसेस त्याच्यावर चालू असताना असे लोक मोकाट फिरतात. आणि या हगवणे कुटुंबाच्या, आणि जसं काल मयुरी म्हणाली, तो काही शशांकचा मित्र नव्हता, तो करिश्माचा मित्र होता. त्याच्या व्हिडिओ लॅपटॉपमधनं सुद्धा अनेक व्हिडिओ जप्त झाले होते. मला असं वाटतं ही सगळे विकृत लोभी लोक आहेत आणि यांना स्ट्रॉंगेस्ट शिक्षा झाली पाहिजे, अशीच नम्र विनंती मी महाराष्ट्र शासनाला करते.